मांजर घेऊन आलतं वडील, तुम्हाला सांगतो मित्रांनो. आणि ती मांजर रात्री इथं थांबलं आणि अचानक कुठं निघून गेलं. त्यावनं घरात चालू आहे तक तक. आता कशावनं कशावनं तक तक तुम्हाला ऐकाय भेटन बघा, लय अवघड आहे. प्रियंकाने सोडलं असं आपाचा आरोप आहे या. मग वडिलांनी केले ती भांडणं, तुम्हाला सांगतो. तिकडं पांडूच्या तिकडं मांजर होतं ते, ती कशात पण तोंड घालत होतं. त्यामुळं पांडू म्हणला की घरात मांजर नकोय. आई पण म्हणली मांजर नकोय. मग आपण म्हणलं घरात एक तर मांजर राहीन नाहीतर मी तर राहीन. मग आपण मांजर उचललं, रात्री इकडं आलतं पण मी घरी नव्हतो.
मी होती का
आता काय झाला प्रकार काय नाही ते प्रियंकाकडनं ऐकू. आणि मांजर कुठं गायब झालंय आता वडिलांनी येऊन तक तक करून गेले. तर फिल्टरला पाणी आलं की ए
भरलाय फिल्टर, भरलाय.
भरलाय का? मग ती मग काय झालं सांग. मांजर मांजर कुठे या
काय नाही, कुठं गेलं मला काय माहिती कुठं गेलं.
कुठं गेलं? आपाचं म्हणणं आहे तो सोडलं मांजर.
अहो भांड्या कोण नसलं की माझ्याकडेच येतात सर्व सगळे, कोणी पण मग माझ्यावर आरोप करतात.
आ
मी कशाला सोडू, तुम्हाला माहिती मी हात पण लावत नाही त्या मांजराला. मला आवडत,
आपा म्हणलं त्या पोरगी म्हणती मला तीन लेकरं आहेत, त्यांना दूध पाजू का त्या मांजराला दूध पाजू?
मला कुत्रे मांजरी करत आवडतच नाही. तर मी म्हणून पाळायचं नाव घेत नाही.
अग अग येड पा येडाय काय तू?
इडीच आहे, इडी आहे म्हणून तर टिकली नाही, एखादं निघून गेला.
येडपाट येड्या स्वाट्या ती कुत्रा म्हणजे खंडोबा असतो या.
अहो त्याला झटमानाचं माणूस लागतं पाळायला त्यांना.
जेजुरीचा खंडोबा असतोय देवाच्या माग. बाळूमामाच्या मेंढरात कुत्रे असते ती. खंडोबा कुत्रा आहे. कुत्रा दारात आलं तर त्याला तुला सांगतो हळद कुकू लावायचं, पाया पडायचं. हे तिन्ही लेकरांना पाया पडायला लावायचं का राधू? आणि तू कुशाला लका तू मांजर सोडून दिला आपाच.
अहो मी नाही सोडून दिलं, ते गेलं कुठं मला माहित नाही. मी आधीच म्हणलं तर ठेवू नका याला, सांभाळा कोणी नाही तर उगं त्या बिचारांना मोक्या प्राण्यांना आणायचं आणि त्यांचा हाल करायचं आणि कुठं लावायचं. आपल्याला पाळणं होत नाही नाही.
हाल तो केल्यात, तोच केल्यात.
मी नाही केलं, नाही केलं मी.
तू तू मा आपा आपा होत तोपर्यंत मन सांभाळण्यासाठी त्याला दुधू ठेवलं, दुधू पाजलं, समजाही केलं.
मी राखण बसले नाही त्या मांजराला.
हे दुधू नाही हा हो का, दुधू ठेवलं, आपाला नादी लावलं आणि आपा गेलं की नाही काय केलं ग राधू? बाहेर फेकून दिलं ना मांजर.
नाही
मग
ती शाळेत ना
नाही,
काय केलं?
आली आता.
ती दूध प्यायला आणि कुठं गेलं काय माहिती, बाहेर खेळाय.
बाहेर खेळायला गेलं आणि तुम्ही दार लावून घेतल्यावर त्याला आतच येऊन दिलं नाही.
अहो माणसाने लेकरं बघावं का त्यांची शाळा बघावं का घरातलं काम बघावं का त्याला राखणच बसावं. ते गेला असून कुठं येईन की कुठं पळून जातोय का?
पण आपा म्हणतात ना ह्या पुरीने सोडलं, हे जो आरोप आहे माझा.
बघितलंय का मी सोडलेलं?
आणि तुझ्यावर आपण जाऊन कंप्लीट केलं पोलीस स्टेशनला.
करू द्या.
हा
अहो कुणा कुणा तर लय बरं वाटून मी आज गुतल्यावर कशाच्या नावा कुणा कुणाला तरी आनंद होईल काय माहिती.
हा कशामुळं?
पण हा एक जण व्हिडिओ रोज बघतात ते, नाव नाही सांगत फक्त.
कोण आहे या? अरे ते जाऊ दे, इथं मांजराचं तू सांग, मांजर कुठं सोडलं तू?
हा मी नाही बाई सोडलं ते मांजराचं काय हो, माणसाचे असतात भांडणं कशावर, खाण्या पिण्यावरनं, कुठं भांडल्यावर हे काय आजकाल कुत्रे मांजराचे भांडणं निघाल्या.
कुठं सोडलं मांजर? अगं ते आपा तिथं जाऊन म्हणत्यात माझं मांजर भरून पाहिजेत म्हणत्यात, काय करायचं आता?
मी हे नव्हतं केलं त्यांना इथं आणून सोडा म्हणून.
अगं पण तू लक्ष देणं काम होतं, दार खिडक्या लावून घ्यायचं, पण दार खिडक्या लावून घ्यायचं ना तू.
हम्म मला तेवढंच काम धंदा आहे. हम्म माणसाने दार पण उघडून नाही का
बाहेर खेळा गेला रात तुला लक्ष दिलं नाही का?
ते शाळेत आले आता.
आ लक्ष द्यायचं असतं. आता कुठं कुत्र्या मांजराने उचलून नेलं तर त्याला,
अगं डोगल्या, मग त्याच्यामुळेच आणायचं नसतं त्या बिचाऱ्यांचा. ह्याच्या आधी पण एक मांजर आणलं होतं आपण, तुम्हीच त्याला पुरलं बघा, कुठतरी टाकून आला.
हा
त्या बिचाराचा जीव गेला का कुत्र्याने खाल्लं. परत आणखीन तेच आणखीन चूक केली आपण, मांजर आणलंय घरात.
मग ते पहिलं पहिलं कुत्र्या मांजराने खाल्लं.
आपल्यामुळे त्या मुक्या प्राण्यांचा जीव जातोय, पाप होत नाही तर आणू नाही ना.
आ आता जर ही मांजर जर कुठं मेलेलं दिसलं पडलं तर आपा काय म्हणत्यान?
कशाला नेतंय या मांजर बाहेर जात असतात.
हा तुझ्या कंप्लेंट, तुझं पाप कसं लागणार, तुला काशीला जाऊन यायला लागन.
मी नाही आणलं, मला काय
ती मांजर हुडकार पहिली सोय करा. ती आपा मला लागले वरडायला, तुझ्या बायकोने माझं मांजर गायब केलं या, किडनॅप केलंय, कुठं टाकलं?
मम्मी दूध.
मी नाही बाहेर टाकलं, मी नाही बाहेर
लका रात्रीचं आणलं, थोडं दूध पाजलं आणि केलं, आपा पुढं गेलं वडील माझं, तवर तर ह्यांनी तुम्हाला सांगतो गायब मांजर केलं. आणि मला सांगतं ती मला सांगतं ती की बाबा मांजर बाहेर गेलं खेळायला,
गेला असेल जिंतीला.
खेळायलाच गेलं किती बाहेर.
बाहेर खेळायला गेलं ना आलंच नाही.
ये की कुठे जातोय तेव्हा इथं कुठं कुत्रे येत आहे.
अरे कुठं इथं की बारकुसं पिल्लू जाऊन जाऊन कुठं जायचंय, समधीकडे हुडकलं आपण, सकाळ दन आपण रडत्यात.
होय रडायचं दुसऱ्याला रडवत ना.
ते सर म्हणतात तुझ्या बायको आरोप आहे माझा, तुझ्या बायकोने माझं मांजर गायब केलं स्वाम्या, ती माझं मांजर मला आणून दे, नाही तर मांजर जसं गायब झालं तसं मी पण गायब होईन म्हणतात.
मी घेऊन जा म्हणलं होतं ते मांजर.
काय करायचं
ती काल मी तिथंच होती, मी आत्यावर गेलते तर त्यांचीच भांडणं लागली होती.
कशामुळं?
तेच मांजरावरनं मी जातो घर सोडून आणि मी जातो पिशवी भरून.
हा मग इकडं खाल्ल्या घरी आणून ठेवलं म्हणलं आपलं लक्ष देणं काम आहे नाही ठेवण.
आणि तुम्ही काय झोपा काढताय का सगळं माझ्या ढकलताय?
मी बाहेर गेलतो, मी या मी यायच्या अगोदरच तुम्ही मांजर गायब केलं या.
नव्हता बाहेर गेला ना, मांजर गायब केलं.
आता आपा येते तर बघ, आपा आलं
या येऊ द्या, माझ्या डोक्याला नका कार करू, मी चालली दवाखान्यात. तुम्हाला नाही नेणं होतं, माझी मी जाते, द्या मला.
नाही नाही ती आपण तुला सांगतो आल्यानंतर मांजर भरून माहितलं काय करायचं, प्लास्टिकचं आणू आणू का
मी नाही आणून सोडा म्हणलं. हे
तू तसलं लबराचं मांजर तयार कर सुईद्वाऱ्याचं. आणि ते
किती शहाणी बाई असले ना ते मांजर घरातनं जातच.
होय,
किती सांभाळायला शहाणी बाई असू दे, मांजर बाहेर जात असतं शिकायला.
म्हणजे ह्याच्यावरून लक्षात आलं तू इडी हा, तू सिद्ध केलं तो इडी म्हणून.
हा.
बाटुल्या मांजर कुठे, मने माऊ कुठे आपला? हा हिला ताण लागली की तुम्हाला सांगतो रातचं उठते, ही टेबल तिकडनं हॉलमधनं असं सरकत आणते, इथं ह्या टेबलवर उभा राहते, इथलं ही घेते, इथं पाणी पिते, तपलं ते उतरून येऊन आमच्यापाशी झोपते.
त्याला कोंडून ठेवायची ती ही नाही वस्तू नाही. तुला दूध पाहिजे ना?
पोरगी लय हुशार आहे माझी.
फक्त बोलायला नाही,
तुम्हाला मला दूध पाहिजे का नाही एकच
हा
फक्त बोलायला नाही.
सांग. जरा
हे काय पोरांचं वाटणीचं दूध पितंय म्हणतो, बरोबर मांजराचा कार्यक्रम लावलाय, मला माहित आहे या. हा
मग त्याने काय प्यायचं हो, त्याला नाही ठेवायला. आणखीन म्हणतात कसं मला काय ते प्यायला भर पण नको, कप भर नको, मला गलास भर दूध पाहिजे त्या मांजराला.
होय,
<laughs> तर काय आणि पाहुणं सारखं घरी येतात, दिवसाला दूध परत नाही.
आता मांजराला गलासभर दिलं, ही माझं मांजराच पिलू किती प्यायचं, त्याला लागन का नाही दूध?
आणि कपभर ठीक आहे, कपभर ठीक आहे, लेकर आहेत घरात, नाही पण म्हणलं नाही की मी.
बाटुल्या ए मुगदुल्या, खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
ए धर बाळा दूध पे, साखर टाकायची का त्या?
काहीतरी गड्या अवघड रे देवा, कसं व्हायचं देवा माझं?
तुमचं होईल का नाही आजच्या दिवस?
आ
होईल का नाही आजच्या दिवस?
आजच्या दिवस होईन का नाही ती मांजर बघ आहे,
तुमचं माझा जीव चालला, कुठं कुत्रे मांजर सांभाळताय, कधी घाम कोण काढायचं?
कुत्री मांजर नाही आप आल्यावर वरडणार आहेत, येऊन हे तर धिंगाणा करणार आहेत मांजर कुठे माझं म्हणून.
मी दिवसभर येणार नाही, मी चालले चालले दवाखान्यात.
कुठं चालले?
मला पैसे जाऊ द्या मला, तुम्ही कधी न्यायचा जीव गेल्यावर नेता.
हा हा जा, ती येणार आहे राणीची मम्मी, जातीला घेऊन.
इतकी काळजी असेल तर कधीच नेलं असतं तुम्ही. आठवडा झाला
चल की तुला दवाखान्यात नाही आणलं तर तू अरे खायचं पियचं कोणी औषध?
तीन दिवस झाला ऐकलं, सगळ्या गिळल्या का त्याने फरक पडा ना, सगळं खाल्लंय,
हा खायचं कोणी नाही खाल्ल्यावर काय ती पावडर दिली तसली तुला प्यायला पाण्यात.
संपल्या त्या गोळ्या,
हा ती मोठी बाटली कुठे या, कुठे घेतली बाटली?
ते उलट्याची त्याने राहिलं.
हा ही बाजून फुलली नाही बाटली, एवढी मोठी आणली,
फोडली मी बाटली, बघा नीट.
फुलली या.
नुसतं खवळायचे तर तुम्हाला दुसऱ्यांना.
चंदू काका सराफ ट्रॉफी पांडुरंग वाघमारे.
हम्म सारखं चला किंवा चला.
हा नको को को को
मम्मी होकला पाची पिता घेऊन टाकला.
टाकलंय सकाळी.
पण तो तुझं काम होतं लागा ते माणसं.
अ ते मांजर मांजर ज्याला पाळणं होतं त्यानेच आणावं घरात. उगाच काहीतरी रोज किरकिर माझ्या मागा हाताने काय ना काय लावतो.
आणि तिसरं चौथं लेकरू आपलं म्हणून सांभाळाय त्याला.
एकटंच आहे घरात सगळं बघा लेकरू म्हणून सांभाळायला. हिचं आधीच आहेत खंडीभर निघाले. हाय माझ्या बाव्या, तुम्ही लय वाईट आहे माझ्या
काय अवघड आहे बाबा आता ते. आता आप आल्यानंतर काय होतंय काय माहिती, मांजर सापडतंय ना ह्याच्याकडं.
दुसरा आणून द्या.
आणि ताईकडे नेऊन सोडा म्हणा घावलं.
बघितलं मित्रांनो कशी बोलते या, दुसरं आणून द्या, हे करा ते करा.
काय मी नव्हतं म्हणलं तुम्हाला आणून सोडा.
आता ती मांजर नाही सापडलं तर माझ्या डोक्याला लय उद्या काय. आपा म्हणतात हाय असं सेम टू सेम माझं मांजर मला आणून द्यायचं, आणि ते पण तुझ्या बायकोने तू आणून द्यायचं.
तुमच्या नाही माझ्या डोक्याला आहे, मला ती नाही ती बोलतात.
मी म्हणलं मला विचारलं तुम्ही तर विचारलं म्हणजे विचारायला लागतंय काय म्हणलं. मग आता तुम्हाला सांगतो मांजर आम्ही हुडकतो या, मांजर काय सापडा नाही. मांजर सापडलं नंतर पुढली कारवाई होईल, तोपर्यंत तुम्ही पुढला ब्लॉग बघायला थांबा काय होतंय ते. पण मी असे आरोप आपा करत असला आमचं मांजराव तर हे तर मांजर नको या.
जा पोलीस कंप्लीट करा.
आपाला आता डायरेक्ट आलं की सांगणार आहे मांजर सापडलं तर हे तर काय तुम्ही थांबू नका, ते मांजर फिंजार काय नको, तुम्ही येऊन राहा. ते मांजर कुठं जातं या, नेलं कुत्र्या मांजरा उचलू तर आम्हाला पाप पण वरण अजून आमच्यावर आरोप पण हा नाही
आणायचं एकम पाप मला लागायचं.
नाही काय होत. बघू आता काय होतंय ते.
चला की,
बाटुल्या माझा कसं खेळतंय.
चला की, चला की.
हा चल जाऊ, चल उरक.